मध्ये मध्ये मला गोधड्यात काय करतो, तू का करत मी गोधड्यात काय करतो, तू बघायला मी काय करतो, ते कसलं आहे का त्याला काय अक्कल? अरे ते मध्ये त्याच्या अंगात ताकद नाही, कसला कान दिसतो तुला? काय लग्न करायचं का माझ्या संग? तुला करायचं काय? मग त्या अंगात काय सांगत नसतो. ते सगळ्याला डोचीत आहे, ते लय खाऊ शेंगदाणा नाही देऊ येवल्याचा, ते सगळ्याला डोचीत आहे नाही का? लय मोठ्या शेंगदाणा खाल्ल्यावर एक खाल्ल्यावर माणूस कसा खातो काहीतरी नाही का, वाळल्याला काय करून खाल्ल्यावर खातो तसं. इतकं दलिंदर आहे ना ते, त्या पक्षाचा त्यांच्या पक्षाचा देवाराच होतो. ते त्यालाच म्हणतात नाही नाही तो खूप छान नेता आहे, छान नेता आहे, गीत हिंद टकोरीवर घेऊन तुला हाय छान तर पड तिकडे उठाना पाता हे जो वगैरे येतोय. बरं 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 तुम्ही म्हणता तसं. अरे तुला काय बरं बरं म्हणायचा रोग झालाय का तुला काय झालंय? भाजप काँग्रेसचं सगळं सत्ता पडी तो गप्प बस. आणि ते पुन्हा जेलात जाऊन कांदे खाई. मला ABCD लिहिता येत नाही, एक दोन येत नाही, काय म्हणलोय तो? आणि फॅनाचे नट खोलताना फॅनातच गुंतून बसतो, त्यात मी काय करू? येवल्यावाल्यापेक्षा बेकार शेरशाही येते आपल्याला 4-5 जणाला. तुला जर 500 कोटीचा घोटाळा केला असला तर आमच्याकडे 1000 कोटीचा घोटाळा होता. तलवारीची भाषा करायला लागलाय. शेवटचं सांगतो, सरकारने स्पष्ट भूमिका द्या, स्पष्ट. मराठ्यांची कुणबीच्या नोंदी आहेत, आम्हाला मराठ्याला आरक्षण द्यावंच लागणार आहे, ठाम बोलावं लागेल सरकारनं. दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद होईल. हे काय करते? ते म्हणले का देऊ नका, बरं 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 तुम्हाला लेखी देतो. आपण गेलो का? बरं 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 तुम्ही म्हणता तसं. अरे तुला काय बरं बरं म्हणायचा रोग झालाय का तुला काय झालंय? अरे तरी तुमचं पंचायत व्हायला लागले ना, दुसरा डाव काटा किती? आमचं रक्त ओबीसीच आहे, डीएनएच म्हणतात का इंग्लिशीत? आमचं रक्त ओबीसीच आहे. दिलं मराठ्याचं लोटून रक्त बाजूला घेतलं धुऱ्यावर करून. आता म्हणजे पहिले 14च होते, आता 26 झाले. मग काय व्हायचं ना, काय होतं? दोष चुका तुम्ही करता, मी फक्त खरं बोलतोय. तुम्हाला काही गरज नव्हती ह्या गोष्टी करायच्या, तुम्ही करायला लागले. त्याचा ऐकता 50 बाऱ्या त्याला धरा. आम्ही म्हणतो तुम्ही ओबीसीला धरा, मराठ्याला धरा, खरं आहे ते बोला. सरळ ओबीसीला बोलून घ्या आणि त्यांना सांगा यांच्या शासकीय नोंदी आहे, हैदराबादचं गॅझेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, 83 क्रमांकाला कुणबी जात आहे, द्यावा लागल. तुमच्यापासून ओबीसी लांब जाणार नाही, मराठाही लांब जाणार नाही. तुम्ही काय करता निवडून यासाठी ह्या जाती धरता, त्या जाती धरता. मी मुसलमानाचा शब्द बोललो आता मुसलमानाचा जवळ धरायला सुरू केलं. भाजप काँग्रेसचं सगळं सत्ता पडी तेव्हा गप्प बस. आणि ते पुन्हा जेलात जाऊन कांदे खाई.
100% करणार आहे ती. देवेंद्र फडणवीसांना काय कळत नाही, हे कसं डाव टाकीत आहे ते बी हो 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 म्हणतात, पळत आहे दिल्लीला. त्याचं ऐकून ते भाजपचं पुरेच पाडून टाकेन. बघा तुम्ही, सांगतोय खरं होतंय का नाही. ते सगळ्या डोचीत आहे, ते लय खाऊ सांगता नाही देऊ येवल्याचा, ते सगळ्या डोचीत आहे नाही का. लय मोठे शेंगदाणे खाल्ल्यावर एक खाल्ल्यावर माणूस कसा काहीतरी नाही का वाळल्याला काय करून खाल्ल्यावर खातो तसं घाण लागतो तसला शेंगदाणा आहे. देवेंद्र फडणवीसचे पाडीन, ते अजित पवारचे पाडीन, शिंदे साहेबांचे पाडून टाकीन. शिंदे साहेब म्हणते 40 घेऊन गेलो, ते गेले आणि हे गेले, हे असं होईल. इतकं दलिंदर आहे ना ते, ज्या पक्षात जाईल त्या पक्षाचा देवालाच होतो. पण ह्यांच्या ध्यानातच आहे नाही ते. हे त्यालाच म्हणतात नाही नाही तो खूप छान नेता आहे, छान नेता आहे, ते गीत हिंड टकोरीवर घेऊन तिकडे हाय छान तर पड तिकडे उताना पाताना. हे असले ती ते एका दोन सांगत आहे मराठीचं त्यांना ते बी ऐकत आहेत. मी बार बार सांगितलंय, तुम्हाला साक्ष ठेवून सांगितलंय समाजाला, आम्हाला कुणी द्या, शिंदे साहेब फडणवीस साहेब कुणी द्या, आम्हाला पाहिजे आरक्षण, आम्हाला आरक्षण द्या, राजकारणाचं आम्हाला देणं घेणं नाही. चांगला अभ्यास कर आणि मग बोल, मला म्हणतो चांगला अभ्यास कर मग बोल आणि वगैरे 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 असं हे वगैरे येतोय. मला माहिती आहे ना मुसलमानाला आरक्षण आहे, आम्ही शहागडला राहतो, शहागडला बागवान आहेत, आम्हाला माहिती आहे त्यांना आरक्षण आहे. मी काय म्हणतो हे ऐक तू, मला माहिती तू पुरा व्हायबल झालाय, तुला काही सुद्धा नाही. एक कोण हे नेते त्रास देते त्याला त्यांचेच त्यांचेच देते ना, कारण त्यांना भरोसाच नाही आता एका वर्षी विधान परिषदेवर जाईल म्हणून. हे धनगर बांधवाचा एक बी आमदार नाही होऊन देणार विधान परिषदेवर, लय डबडं तोंडाचं बेकार आहे, हेच होईन केशी माग घेईन, त्यांना भरोसाच नाही काय होईल ते. ते काय करतंय, मी काय सांगितलं, पाशा पटेल मला पुण्यात भेटले, ते म्हणले मी आता कुणबी नव्हतो, जरांगे पाटील तुमच्यामुळे मी कुणबी झालो, ओपन मधून मीच उभा राहणार, मुसलमानातून मीच राहणार. ते म्हणे तेच बेकारी जणून बोलायला ते पाशा पटेल बांबूवाले, हा ते म्हणले ओबीसीतून निघालं तरी मीच उभा, आता ओपन मधून मी, मुसलमानातून मीच, तुमच्यामुळे मला मिळालं. समकक्ष पाहिजे तो तितका जायले मी. हा मला ABCD लिहितात नाही, एक दोन येत नाही, काय म्हणणं तो काहीच येत नाही मला. हा पण आरक्षण मराठ्याला दिलं का नाही? आणि मग तो PhD करून का तुला लिंबाच्या झाडाला बांधितो का? हा काय उपयोग तो आता PhD केली का तो एखादा संशोधक शास्त्रज्ञ झाला तू, तो मस्त विमान तयार करतो आणि फॅनाचे नट खोलताना फॅनातच गुंतून बसवतो, त्यात मी काय करू, मला काय करायचं तू? आणि ते म्हणते त्याच्या अंगात ताकद नाही, कसला कान दिसतो तुला, काय लग्न करायचं का माझ्या संग?
तुला करायचं काय मग काय काय सांगत नसतो. तू मोजीतच करून मला काही कळणार, मला डॉक्टर मोजायला भेटेत मला. तुला काय करायचं? मी आपलं वाळकून जा असं नाही, मी आपला कसा असं, तुला काही घे नाही का? तुला म्हणलं मला एखादा उठून बाथरूमात न्या जा म्हणून. तुला करायचं काय? तुला शिकित नाही कोण हे बोलायचं कोण सांगत तुला? मध्ये मध्ये मला गोधड्यात काय करतो? तुला काय करत मी गोधड्यात काय करतो? तू ही बघायला मी काय करतो ते कसलं आहे का त्याला काय अक्कल? बरं माझ्या मनाचं बोलतो का मी? उगं खाजून घेते मला मग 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 तर तळ पाहिजे मस्त का. कारण मी निबार आहे, कारण मी साधा माणूस आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी इमानदार आहे. मला खोटं बोललं की जमत नाही, तळपायचा आग मस्तकाला जाते. हे जरी बोलले नाही माझ्या आजूबाजूला तरी कचा कच झापितो मी आणला आणि मला करमत बी नाही. नंतर मायापासून लांब जाणारा सुद्धा माहिती आहे, हो मी कचाकच बोलतो पण माया बी लावतो. हा, आणि मी अंधारातून काड्या करू शकत नाही, करायचं तर समोरासमोर करेल मी, शिया सुद्धा समोर देईल पण मागं सुद्धा शिवी देऊ शकत नाही. मायापासून लांब गेल्या लोकांना सुद्धा माझ्याबद्दल खात्री. पण मी जातीला देव मानतो, त्याच्यामुळे मी कोणाचं ऐकत नाही. आणि हे उगाच काही काढी देत मोकलंच हे करतात, काही मोजी देत काही पण ते काय करणार आहे, ते काय करतंय. आता तर म्हणलं आपण सगळे एक येऊ, नवीन डाव आणला, सगळे एक आले, आमचे एक आणून बसला, फसला का नाही? त्याच्या आणायला गेला, त्याच्या 10-15 खेर मेर जमा केली, पडेल पाडेल इकडे तिकडे. आमचे निवडून आलेलेच एकत्र आले. आता कुणी केला डाव? त्यांनीच केला का नाही? हा बघ, मग ते त्यांनी ते केल्यामुळे मी आव्हान केलं या जाऊ दे सांगतो, 17 फोन आले रात्री. नाव नका विचारू बरं का, 17 फोन आले. ते म्हणले आता जाऊन द्या गाडीनं, असे पाड्यातच जमाय समजा आम्ही. ते म्हणले बरं का इमानदारीने जाऊन देत आता जातीसाठी. त्यांची जर एवढी तयारी की जातीसाठी मताला मोजायला तयार नाहीत, ते निवडून यायला मोजायला तयार नाहीत, आणि आरक्षणासाठी जर एवढं करायला तयार आहेत ना, जाऊ दे आता एकदा जातीला देऊ लावू, आम्ही सोबत आहेत, मारा हा का आम्हाला. म्हणजे पहिल्यांदा कोण होतं? मी आणि तुम्ही. झाला का नाही निबार जोड आणखीन एक, ते बी आपल्यासारखेच निबार माथ्याचे आहेत, आपल्या मराठीत नेते, त्यातले अर्धे 25% तर माझ्यासारखेच आहेत. काही हिंदी येते तर काही येत नाही, तर काही येते पाठीच वाचता येत नाही, तर समजा ते बी निबार आहेत, असं सरळ करणार आहेत ना. ते बी एकदा माईक हातात घेतल्यावर यांच्या हातात माईक आला एकाच बोलते, त्यांच्या हातात पडून द्या, एवढ्या वाल्यापेक्षा बेकार शेर शायरी ते आपल्याला 4-5 जणाला.
आपल्या मराठ्याचे 4-5 नेते इतके बेकार आहेत, याला तरी कागद घेऊन वाचत होता, मी बघितलं त्याला पुण्यात, दिलभर के को दिलभर गया मैं याद रख असं काहीतरी म्हणत होता तो. आपले मराठ्याचे काही 4-5 नेते असे आहेत, त्याला शायरीशिवाय दुसरं काही येतच नाही. तू तर त्याच्या शायरी पुढे टिकूच शकत नाही. बघ मग आता झटक्याला झटके कसे लावतोय मी तुझ्या संगात. तो याकडे येड्या माथ्याचे तर आमच्याकडे बी येड्या माथ्याचे. तुझ्याकडे हुशार आहेत तर आमच्याकडे तुझ्यापेक्षा हुशार आहे. तो जर 500 कोटीचा घोटाळा केला असला तर आमच्याकडे 1000 कोटीचे घोटाळे होते. तू काळजीच करू नको. हा, तुझ्याकडे दाढी वाढलेले तर आमचे यांचे हात हात झाले केस दाढीचे. तुझ्याकडे धोत्रावाले तर आमची टोपीवाला एवढा निबार एक पालथा उताच करणार तुला. निबार जोडी झाल्या आता गावागावात जिथं नाही तिथं आता आम्ही बी जॉईंट लावले. तुझ्याकडे ज्या चालीचा माणूस आहे त्याच्या दुप्पट चालीचा आमच्याकडे चलून द्या आता. आणि मी महाचालीचा आहे तुझ्यापेक्षा. तू तर काळजीच करू नको, मी तर तो एक पाठच पुरणार आहे आता. तो इतकं चांगलं करतोय ना लई. आता आपण रॅल्या काढ्या का तेव्हा काढणार बघा तुम्ही, आता सांगतो तुम्हाला, दमच निघणार नाही त्याला. त्यांनी काढला का आपला पश्चिम महाराष्ट्र आता ढोल निघते म्हणतात तारीख द्या पाठवून मग पश्चिम महाराष्ट्रावर. मला वाटतं पुण्याचे लय मोठे लोक आले आज. हा म्हणजे हे सत्यता आहे. त्यांनी उलटी काही केलं की आपल्या लगेच सुरू होते. ते चांगलं काम करतोय, सरकारला कळत नाही, देवेंद्र फडणवीस साहेबाला हे, शिंदे साहेबाला हे कळत नाही. सत्तेत राहून सत्तेचा दुरुपयोग करतोय, पोलिसांना आम्हाला त्रास द्यायला लावतोय तो छगन भुजबळ, आमच्या परवानग्या नाकारायला लावतो, त्यांना द्यायला लावतो.